जिल्हा परिषद सभागृहात 41 महादिप गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह केला भव्य सत्कार. जिल्ह्यातील महादिप परीक्षा गुणवत्ता प्राप्त 41 विद्यार्थ्यांनी विमानवारीसाठी घेतली झेप. शिक्षणातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांचे अनमोल मार्गदर्शन. यवतमाळ जिल्हा परिषद शिक्षण विभागामार्फत सलग तिसऱ्या वर्षी महादिप परीक्षा घेण्यात आली. अगदी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे महत्त्व प्राप्त करून देणारा महादिप उपक्रम यवतमाळ जिल्हा परिषद शिक्षण विभागाने सलग तिसऱ्या वर्षीही सुरू ठेवला आहे. ही महादिप स्पर्धा परीक्षा म्हणजे ग्रामीण विभागातील विद्यार्थ्यांना पर्वणी ठरला आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत भविष्यात टिकला पाहिजे, यासाठी गेल्या 3 वर्षांपासून हा महत्त्वाकांक्षी व स्पर्धात्मक उपक्रम शिक्षण विभागाने हाती घेतला आहे. दिनांक 7 ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील तब्बल 41 गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्काराचे व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जिल्हा परिषद सभागृहात पार पडला. या बक्षीस वितरणाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांची उपस्थिती होती, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिक्षण अधिकारी प्रकाश मिश्रा, डायटचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत गावंडे, उपशिक्षण अधिकारी डॉक्टर नीता गावंडे, उपशिक्षण अधिकारी योजना डॉक्टर शिल्पा पोलपेल्लीवार, उपशिक्षण अधिकारी श्रीधर कणाके, महादीप जिल्हा समन्वयक प्रणिता गाढवे, गटशिक्षण अधिकारी पोपेश्वर भोयर, मंगेश देशपांडे, गणेश मैघणे वासाडे, चेतन कांबळे, राजू काकडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा समन्वयक प्रणिता गाढवे यांनी केले. यावेळी शिक्षण अधिकारी प्रकाश मिश्रा व डॉक्टर प्रशांत गावंडे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी शिक्षण हे सर्वांगीण विकासाचे साधन असून शिक्षणातून माणूस घडवला पाहिजे व या महादीप सारख्या स्पर्धा परीक्षेतून भविष्यातील स्पर्धेत विद्यार्थी टिकला पाहिजे असे महत्त्वपूर्ण विचार त्यांनी व्यक्त केले. तसेच यवतमाळ जिल्ह्याला या परीक्षेच्या माध्यमातून चांगले अधिकारी व चांगले राजकारणी मिळाले पाहिजे असेही ते पुढे म्हणाले. या प्रसंगी जिल्ह्यातील महादीप गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार मोमेंटो व प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला व तसेच काही प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना सायकलीचे वाटप सुद्धा करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की व शिक्षण अधिकारी प्रकाश मिश्रा यांच्या प्रमुख उपस्थितीत विमानवारीसाठी निघालेल्या विद्यार्थ्यांच्या बसला हिरवी झेंडी दाखवण्यात आली, तसेच शुभेच्छा देखील देण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. भव्य अशा बक्षीस वितरण सोहळ्यात जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांसह पालक देखील उपस्थित होते. या महादीप परीक्षेत विविध कार्य करणाऱ्या गट समन्वयक शिक्षक यांचा देखील सत्कार करण्यात आला. पुस्तक निर्मितीमध्ये विविध शिक्षकांनी सहकार्य केले. यामध्ये चंद्रकिशोर कडू घावडे, विजय ढाले, राजकुमार भोयर, अतहर अली, जिशान नाझी, अमोल भेदोरकर, मीना पुरी यांचाही सत्कार करण्यात आला.
याप्रसंगी जिल्ह्यातील गट शिक्षण अधिकाऱ्यांसह जिल्हा समन्वयक प्रणिता गाढवे, विस्तार अधिकारी दीपिका गुल्हाणे, मुख्य लेखा अधिकारी सीमा काळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राजहंस मेंढे व जिल्ह्यातील गुणवत्ता प्राप्त पालकांची उपस्थिती होती. याप्रसंगी विमानवारीमध्ये घाटंजी 15, राळेगाव 1, उमरखेड 9, नेर 2, कळंब 1, यवतमाळ 4, मारेगाव 1, महागाव 2, दारव्हा 3, बाभुळगाव 2, पुसदमधील 1 अशा एकूण 41 गुणवंत विद्यार्थ्यांना विमानवारीसाठी रवाना करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलाश राऊत यांनी केले, तर उपस्थितांचे आभार डॉक्टर नीता गावंडे यांनी मानले.